shegaon येथे श्री संत गजानन महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसव्या प्रगट दिनानिमित्त संत नगरी भक्तिमय झाली आहे. भल्या पहाटेपासूनच लाखो भाविक मंदिरात दाखल झाले असून गणगण गणात बोतेच्या गजराने संपूर्ण shegaon दुमदुमून गेले आहे. संतनगरी shegaonत आज भक्तीचा महासागर लोटला आहे. श्री संत गजानन महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसव्या प्रगट दिनानिमित्त लाखो भाविक पायदळवारी करत shegaonमध्ये दाखल झाले. पहाटेपासूनच गजानन महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर भक्तिरसाने न्हावून निघाला आहे. प्रगट दिनानिमित्त श्री गजानन महाराज संस्थानतर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी काकडा आरती, भजन, प्रवचन, हरिपाठ आणि कीर्तन यासारखे भक्तिमय कार्यक्रम पार पडले. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून दर्शनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. लाखो भाविकांचे नियोजन सुरळीत व्हावे म्हणून संस्थांतर्फे दर्शनबारी, श्रीमुख दर्शनबारी, महाप्रसाद, पारायण मंडप, श्रींची गादी, पलंग आणि औदुंबर दर्शनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. देशभरातील गजानन महाराजांचे भक्त या सोहळ्यासाठी उत्साहाने shegaonमध्ये दाखल झाले आहेत. भक्तांच्या सेवेसाठी संस्थानने अन्नदान, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि वैद्यकीय सेवांची सुविधाही उपलब्ध करून दिली आहे. संपूर्ण संतनगरी गजानन महाराजांच्या भक्तिरसात न्हालेली असून गणगण गणात भूतेच्या अखंड गजरात भक्त आपल्या आराध्याचे दर्शन घेत आहेत. आजच्या या भक्तिमय सोहळ्याने संत गजानन महाराजांची कृपा अवघ्या भक्तांवर राहो अशीच प्रार्थना भाविक करत आहेत.
आम्ही गजानन महाराजची वारी जवळपास दहा वर्षापासून करत आहे. गजानन महाराजचा एवढीच इच्छा आहे की सर्वांना सुखी ठेवा. कोणत्याही प्रकारची रोगराई, कोणत्याही प्रकारची बिमारी हे जनतेवर आली नाही पाहिजे आणि जनता सुखी राहिली पाहिजे, यासाठी आम्ही shegaonला जातो.
इच्छा म्हणून काही नाही आहे, दरवर्षीच आम्ही जात असतो. बस महाराजांचरणी दरवर्षी आपलं जायचं आणि छान वाटतं वारी करताना. आम्ही प्रगट दिन म्हणूनच नाही तर दर महिन्याला जातो आणि महाराजांचीच कृपा आहे, तेच आमची वारी घडवून आणतात, सर्वांचीच वारी तेच घडवून आणतात. आनंद असं शब्दात सांगता येणार नाही, मन प्रसन्न होते. जाताना थोडा त्रास होतो, पण महाराजांचा चेहरा पाहिला की सर्व, अ, म्हणजे त्रास दूर होतो, खूप छान वाटतं.